नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. ज्यांच्या अंतःकरणात पाप आहे त्यांच्यात काही ठराविक लक्षणं दिसतात. ही दहा लक्षणं जर आपल्या आत एका क्षणासाठीही दिसत असतील तर नामस्मरणाच्या प्रभावाने ती लगेच दूर करा, नाहीतर हीच पापवृत्ती आपल्याकडून पाप करवून घेत राहील. पहिलं आहे चोरी. चोरी फक्त वस्तू चोरण्याला म्हणत नाही. चोरी अनेक प्रकारची असते. कोणत्याही महापुरुषांचे विचार, त्यांची वचने आणि त्यावर आपली छाप लावली तरीही ती चोरीच होते. ज्यांनी ते ज्ञान सांगितलं त्यांचं नाव न घेता ते स्वतःचं म्हणून सांगणं हे देखील एक मोठं पाप आहे. चोरी म्हणजे दुसऱ्यांच्या वस्तूचं, हक्काचं, अस्तित्वाचं हरण करणं. ज्याच्या अंतःकरणात चोरी आहे तो पापी आहे, कारण पवित्र अंतःकरणात चोरी टिकत नाही. तो कोणाचीही वस्तू, जमीन, हक्क काहीही अन्यायाने घेत नाही. दुसरं आहे हिंसा. हिंसा म्हणजे फक्त मारणे नव्हे, वाणीने कोणाच्या हृदयाला दुखवणंही हिंसा आहे. शरीराने वेदना देणंही हिंसा आहे. मनोरंजनासाठी एखाद्या जीवाला त्रास देणं, जसं पक्षी, कुत्रा, मांजर, माकड यालाही हिंसाच म्हणतात. आणि मांसाहार, तुम्ही स्वतः हिंसा केली नसली तरी त्या जीवाचा मृत्यू स्वीकारलात म्हणून पाप तुमच्यावर येतंच. मानव धर्म म्हणजे अहिंसा, राक्षस धर्म म्हणजे हिंसा. हिंसा ज्याच्या मनात आहे तो पापीच. तिसरा आहे परस्त्रीगमन म्हणजे व्यभिचार. परस्त्रीकडे वाईट नजरेने पाहणं, परस्त्रीसोबत वाईट प्रवृत्ती वा बाळगणं, कोणत्या स्त्रीला फसवणं, तिच्या भावनांशी खेळणं, खोटे वचन देणं हे पापी मनाचं लक्षण आहे. पत्नीबरोबर संतानोत्पत्ती करण्याचा धर्ममय संयोग तो पवित्र आहे, परंतु परस्त्रीसोबतचे संबंध हे घोर पाप आहे. जिथे काम तिथे राम नाही आणि जिथे राम तिथे काम टिकत नाही. चौथा आहे असत्य भाषण, खोटं बोलणे. खोटं बोलणं हेही पापाचं मोठं लक्षण. थोड्याशा गोष्टीसाठी खोटं बोलणं आपल्या पुण्याचा नाश करते, आपली आयुष्य रेषा कमी करते. जे बोलतोय ते दुसऱ्याला दुखावणार नाही ना, अहित करणार नाही ना, हे आधी मनात विचारलं पाहिजे. आज जग खोट्यावर चालतंय. खोटं बोलणं, खोटं ऐकणं, खोट्याचं भांडवल हा पापाचा मार्ग आहे. नंबर पाच, चुगली करणं, पाठीमागून बोलणं. एखाद्याबद्दल त्याच्यासमोर बोला तर ती हितकर गोष्ट असते, पण त्याच्या गैरहजेरीत बोलणं हे चुगली म्हणतात. आणि चुगली हे देखील पापाचं भागच आहे. ही प्रवृत्ती भजनाला, साधनेला, आध्यात्मिकतेला दूर, खूप दूर ठेवते. नंबर सहा, परधनाचा लोभ, परअधिकार घेण्याची इच्छा. दुसऱ्याची जमीन, वस्तू, अधिकार कौशल्याने, फसवणूक करून किंवा हक्काने घेण्याचा प्रयत्न हेही पाप आहे. जेव्हा इंचभर जमीनही अन्यायाने घेतली नाही तोच आनंदी असतो. अहंकारासाठी काहीही करण्याची वृत्ती हेही पापाचं लक्षण आहे. नंबर सात, दुसऱ्याचं वाईट चिंतन.
काही लोकांचं मनच असं असतं, मला काही मिळो न मिळो पण दुसऱ्याचं बिघडलं पाहिजे. नातेवाईक, शेजारी, व्यावसायिक त्यांच्या घडलेल्या चांगल्या गोष्टीचा मत्सर करणं, त्यांच्या अनिष्टाची इच्छा हे पापाचं अगदी स्पष्ट चिन्ह. ज्याच्या मनात दुसऱ्याचं कल्याणच असतं तोच खरा भाग्यवान. नंबर आठ, अश्लील भाषण. शिवी देणं, घाणेरडी भाषा बोलणं, नीच विषयावर बोलणं हे पापी मनाची लक्षणं आहेत. नामस्मरण करणारा जर अश्लील भाषा वापरत असेल तर त्याच्या जपाला काहीच अर्थ नाही. त्याला त्याचं फळ मिळत नाही. नंबर नऊ, अशब्द प्रलाप. विनाकारण बोलत राहणं, अर्थहीन, उद्देशहीन बोलणं हेही पापी मनाचं संकेत आहे. ज्याचं मन शांत नाही, पवित्र नाही तो निरर्थक बोलण्यात वेळ घालवत राहतो. नंबर दहा, अहंकार. मी, मीच हा जो देहाचा अहंकार आहे तो सर्व पापाची जड आहे. देहाभिमान संपला की मन पवित्र होतं, भजन फळतं आणि जीवन धन्य होतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, चोरी, हिंसा, व्यभिचार, खोटं, चुगली, परधनलोभ, अनिष्ट चिंतन, अश्लील भाषा, निरर्थक बोलणं आणि अहंकार ही दहा लक्षणं जिथं आहेत तेथे पाप वास करते. यापैकी एक जरी आपल्या आत असेल तर त्याला त्वरित दूर करा. नाहीतर ते पाप भजनात, साधनेत, जीवनात मोठी अडथळा ठरेल. मित्रांनो, आपण कोण आहोत हे जगाला सांगण्याची गरज नाही. आपल्या अंतःकरणात काय आहे तेच आपल्या आयुष्याला दिशा देतं. ही दहा लक्षणं जर आपल्या मनात कधीतरी उमटली असतील तर आपण वाईट नाही, आपण फक्त माणूस आहोत. चुकांमधून उठणारा, शिकणारा, बदलणारा माणूस. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मन काळं ठेवून पवित्र जीवन जगता येत नाही. भजन, नामस्मरण, साधना ही पाप भरलेल्या अंतःकरणात टिकत नाहीत. म्हणूनच मित्रांनो, चला आजपासून आपल्या मनाची सफाई सुरू करूया. एक एक पापवृत्ती दूर करूया आणि त्या जागी प्रेम, दया, सत्य, नम्रता यांचा प्रकाश भरूया. नामस्मरण करा, भगवंताला अंतःकरणात उघडून सांगत राहा. हे नाथ, मला शुद्ध करा आणि तुम्ही पाहाल, मनातला अंधार आपोआप नाहीसा होईल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, शेवटी एवढंच म्हणेन, मन उजळलं की आयुष्य उजळतं, अहंकार गेला की भगवंत येतात. आपण सर्वजण पवित्रतेच्या मार्गावर राहो हीच सदिच्छा. श्री स्वामी समर्थ.